विदर्भाचं नंदनवन म्हणजे चिखलदरा आणि या चिखलदऱ्याचे सर्व पॉईंट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कव्हर करणार आहोत. आणि मित्रांनो, जो आहे तर व्हिडिओ थोडा आजचा लांब होईल, परंतु संपूर्ण चिखलदऱ्याचे पॉईंट आपण या ठिकाणी कव्हर करू. शनिवार रविवार मागील पंधरा हजार गाड्या आल्या होत्या आणि ट्रॅफिकच्या समस्या निर्माण झाल्या होत्या. त्यामागे हे अत्याधुनिक सुविधा पर्यटकांना चिखलदऱ्याकडे आकर्षित करत आहेत. त्यामध्ये घोडसवारी आहे आणि इतर आपण या जे झिपलाईन मित्रांनो झालेले आहे, त्यानंतर स्काय सायकलिंग, तर या माध्यमातून पर्यटक इथे आता येत आहेत आणि आपला मनसोक्त आनंद या ठिकाणी घेत आहेत. याचा आपण सर्व मित्रांनो डिटेल जे आहे तर दिग्रसवरून निघलो त्या सगळ्या शूटिंग थोड्याफार प्रमाणात आपण दाखवणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्या माध्यमातून आपण चिखलदऱ्यातील सर्व पॉईंट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आणि हा उंच झोका आहे मित्रांनो, हा पण आता नव्यानेच निर्माण झालेला आहे, ज्याचं की आपलं प्रेक्षक आणि पर्यटक या ठिकाणी आनंद घेताना दिसत आहेत आपल्याला. तर ह्या सगळ्या डिटेल आपण
मित्रांनो, हे जे आहे तर फणस आहे, फणस आहेत, याला फुलं लागत नाहीत आणि हे चिखलदऱ्याच्या जंगलातून आपल्याला फ्रीमध्ये मिळालेले.
स्वागत
स्वागत आहे. आज चिखलदरा चाललेलं आहे आमचे ड्रायव्हर मनोज भाऊ साखऱ्याचे आणि आपलं दारव्हा दिग्रस नेर हे हॅशटॅग असतं. नेर व दारव्याच्या या मधल्या जंगलात आज आपण इथपर्यंत पोहोचलेलो आहे आणि हे सुंदर जंगल आपण.
हे मित्रांनो अमरावतीचं व्ही एम यू कॉलेज जे की प्रसिद्ध आहे विदर्भामध्ये. त्यानंतर आपण आता परतवाड्यामध्ये आलेलो आहे. परतवाड्यामध्ये हे वाघोबा आपले स्वागत करत आहेत आणि इथनं मग खरा प्रवास चालू होतो मित्रांनो तो चिखलदऱ्याचा. पाच ते दहा किलोमीटर अंतर समोर गेल्यानंतर ह्या निसर्गाच्या छटा आणि मनमोहक आनंद देणारे जी वळणं आहेत तर ती चिखलदऱ्याला आपल्याला साधारणतः चिखलदरा पोहोचेपर्यंत सत्तावीस किलोमीटरचे मित्रांनो घाट लागतात आणि ज्यामध्ये मुख्यतः म्हणजे पूर्ण रस्ता इकडून जाताना चढाईचाच आहे. तर ह्यामध्ये हा आनंद आणि सर्व जे पॉईंट आहेत मित्रांनो तर ते आजच्या व्हिडिओमधून आपण कव्हर करणार आहोत. हे नागमोडी वळणं आणि या साईडला असणाऱ्या जसं जसं आपण उंचावर जाऊ तसं तसं समुद्रसपाटीपासून वरच्या अंतरावरती जातो आणि निसर्ग आणि सोबतच म्हणजे पावसाळ्यामध्ये असणारी ही मित्रांनो आल्हाददायक दृश्य आणि जास्त पाऊस हा विदर्भामध्ये चिखलदऱ्यामध्येच पडतो, कारण की अतिशय ढगाच्या म्हणजे असं वाटतं की आपल्याला ढगाच्या आपण जवळच आलं आहे का. तर ह्या सगळ्या नागमोडी वळणाच्या सर्व आपण मित्रांनो आज शूटिंग घेतले आहे. त्यानंतर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व डिटेल सर्व पॉईंट जे आहेत त्या पॉईंटची माहिती आणि पर्यटक त्या ठिकाणी का गर्दी करत आहे, कुठल्या पॉईंटचं महत्त्व काय आहे, कारण भीमकुंड असेल, देवी पॉईंट असेल, पंचबोल पॉईंट असेल, ह्या सगळ्या पॉईंटमध्ये मित्रांनो आपण पाहतो की या सर्व चिखलदऱ्याचं जे काही एकंदरीत वनराई आहे आणि ह्यामध्ये आपल्याला पाहतोय की संपूर्ण जंगल शेमाडोह परिसर हा देखील याच परिसरामध्ये येतो. इथून समोरचाच जो स्टॉप आहे मित्रांनो तर तो चिखलदऱ्याहून शेमाडोह पण दूर आहे, तीस पंचवीस ते तीस किलोमीटर अंतरावरती, जेथे की आपल्याला जंगल सफारी ही करायला मिळते. आणि चिखलदऱ्याला मित्रांनो जायचं असल्यास बरेच पर्यटक काय करतात की जाताना इकडले पहिले स्पॉट करतात, परंतु तसं न करता जर निव्वळ आपल्याला चिखलदरा जायचं असेल तर पहिले पंचबोल पॉईंट करायचा, कारण भीमकुंड पॉईंट हा आपल्या परतवाडा रस्त्यानेच येतो. म्हणून दारव्हा दिग्रस परतवाडा या बडनेरा अमरावतीचे जे लोक आहेत त्यांनी पहिले पंचबोल पॉईंट केला पाहिजे. मित्रांनो, आता चिखलदरा परिसरामध्ये देखील स्ट्रॉबेरीसारखी शेती केली जाते व आज पाहतो आपण की अत्याधुनिक साधनाचा वापर देखील येथील शेतकरी करीत आहेत. अमरावतीवरून परतवाडा जो आहे पन्नास किलोमीटर आणि तिथून तीस ते बत्तीस किलोमीटर चिखलदरा येतं. आणि हे मनमोहक ज्या मित्रांनो रांगा आहेत पर्वताच्या त्या देखील आल्हाददायक आहेत. मित्रांनो, यामध्ये गाडी चालवत असताना काल मी बरंच बघितलं की दोन तीन जे लहान मुलं आहेत म्हणजे जे नव्याने शिकत आहेत त्यांनी काळजीपूर्वक ड्रायव्हिंग या ठिकाणी करणं गरजेचं आहे, कारण की नवीन गाड्या असतात त्यांचा पॉवर पण जास्त असतो. आजकालच्या एस यू व्ही गाड्या आहेत तर त्यामध्ये आपला जीव सुरक्षित राहायला पाहिजे व या ठिकाणी वळणावर जो स्पीड लिमिट आहे पंचवीस ते तीस हाच असणं गरजेचं आहे. आणि शनिवार रविवार जे आहे तर पंधरा हजारापेक्षा जास्त गाड्या आल्या, म्हणून आपण शनिवार रविवार जो आहे जो सुट्ट्याचा दिवस असतो तो सोडून इतर दिवशीही सध्या दोन महिने गर्दी राहणार आहे. कारण चिखलदऱ्यामध्ये ज्या निसर्गाच्या निसर्गाने चिखलदऱ्यामध्ये आपलं म्हणजे जी धरती आहे ती देखील हिरवा शालू पांघरून त्या ठिकाणी सर्व पर्यटकांचं स्वागत करत आहे. आणि दुसरी बाब म्हणजे मित्रांनो, आपला चार्जर किंवा आपला जो केबल आहे ऑक्स केबल, तर तो आपण गाडीमध्ये ठेवावा चार्जर केबल, कारण की या ठिकाणी शूटिंगसाठी आपल्याला भरपूर असे स्पॉट आहेत. आणि मित्रांनो, मग अशा गाड्या पार्क करून पर्यटक या ठिकाणी थांबायला सुरुवात करतात, परंतु आपली गाडी पार्क करत असताना ती साईडला व्यवस्थित पार्क झाली पाहिजे, कारण पाच ते दहा किलोमीटर मित्रांनो रस्ता सिंगलच आहे, कारण हा सगळ्या विहंगम दृश्य बघण्यासाठी पर्यटक या ठिकाणी थांबतात. तर आपण आपली गाडी पार्क करत असताना ती व्यवस्थित पार्क करावी आणि ह्या ठिकाणी ह्या निसर्गाचा आपण आनंद घ्यावा. मग इथून मित्रांनो च चिखलदरा दहा ते पंधरा किलोमीटर असतानाचे हे दृश्य आहेत. इथूनच जे खरोखर आपण पाहतो की साईडच्या बाजूने देखील हे खेडे आहेत मित्रांनो, आणि त्या खेड्याचंही दृश्य, परंतु ते काही हे झाडं आडवी आल्यामुळं आले नाहीत. तर ह्या भागामध्ये जे आहेत मोह मोहाचे वृक्ष आहेत, सागवान आहे आणि अन्य बारामाही वृक्ष आपल्याला बरेच असलेले दिसतात. विदर्भातील हे एक थंड हवेचं ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे. तर याचा सगळा आस्वाद घेत असताना ही गाडी आपण पार्क करताना ती पण काळजी घेणं गरजेचं आहे. चिखलदऱ्यामधील हे सर्व स्पॉट मित्रांनो एका दिवसामध्ये होऊ शकतात, परंतु आपण जर दोनशे किलोमीटरहून येत असाल तर सकाळी पाच वाजता निघणं गरजेचं आहे. हे शाहरुख खान सगळे जे आहेत या ठिकाणी सेल्फी काढत आहेत मित्रासोबत आणि फोटो पण काढत आहेत. असे पर्यटक या ठिकाणी येतात आणि नवयुवकांनी येत असताना जर आहे तर ती आपली काळजी पण घेणं फार गरजेचं आहे.
घोडस्वारी पण महत्त्वाची आहे.
जरा दहा बारा किलोमीटर असतानाच इथे हा जो आहे थोडासा बंधारा आहे, तिथे लोक काही आंघोळही करतात आणि इथं पार्किंग पण करतात. परंतु मित्रांनो, इथून गाडी चालवत असताना आपण स्लोली चालवली पाहिजे व पार्किंग आपली व्यवस्थित आहे इथे जागा तर व्यवस्थित पार्क करून इतर पर्यटकांना त्याचा त्रास होणार नाही, ही पण काळजी सगळ्यांनी या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. परतवाड्यावरून जवळ असणारे, चिखलदऱ्यावरून जवळ असणारे बरेच जे पर्यटक आहेत ते मित्रांनो टू व्हीलर घेऊन येतात आणि टू व्हीलर घेऊन बरेचसे दूरचे पण पर्यटक येतात. परंतु टू व्हीलर चालवत असताना आपण ती हळू चालवली पाहिजे, कारण की दोन्ही साईडला जे आहेत तर त्या गाड्या येत असतात आणि हा नागमोडी वळण रस्ता असल्यामुळं तर इथून आपण ही काळजी मित्रांनो घेणं गरजेचं आहे. ही ग्रामीण भाग आहे मित्रांनो, जो या चिखलदरा परिसरातील आहे, जो दोन हजार आणि अठ्ठ्याण्णवला आम्ही जायचो त्यापेक्षा आता भरपूर अशी सुधारणा झालेली आहे. कारण या भागातील शेतकरी जो आहे आता तो पर्यटनामुळं त्यांनाही रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या, तर अशामुळं हा भाग आता मित्रांनो आपल्याला डेव्हलप होताना दिसतो आहे. ही एक चांगली बाब आहे. आता इथून आता चिखलदऱ्याच्या मुख्य पॉईंटला सुरुवात होणार आहे. चिखलदरा मित्रांनो सात आठ किलोमीटर असताना तिथे आपल्याला जो धबधबा दिसतो आहे तर ते पाणी कमी असल्यामुळं थोडा कमी आहे, नाही तर हा पण एक नैसर्गिक नयनरम्य दृश्य या ठिकाणी असतं. चिखलदरा मित्रांनो बारा किलोमीटर असतानाच पर्यटक या ठिकाणी आपल्याला थांबलेले दिसतात आणि मनसोक्त हा जो निसर्गाचा मित्रांनो आनंद आहे असं वाटतं की हे बघतच राहावं, कारण की येथील वनराई, उंच उंच डोंगर आणि विभिन्नतेने जैवविविधतेने नटलेल्या वनस्पती या पर्यटकांना या ठिकाणी मित्रांनो आकर्षित करतात. मित्रांनो यापैकी नऊ दहा किलोमीटरचा जो रस्ता आहे तर तो आजही सिंगलच आहे, तर तो भविष्यात डबल होणे फार गरजेचं आहे, कारण नागमोडी वळणं असल्यामुळं. आणि हे मित्रांनो जागोजागी आपल्याला असे
मित्रांनो हे जे आहे ते फन्स आहे फन्स आहेत, याला फुलं लागत नाहीत आणि हे चिखलदऱ्याच्या जंगलातून आपल्याला फ्रीमध्ये मिळालेले प्लांट्स आहे मित्रांनो. आणि हे आपल्या दिग्रसला आज आपण आणत आहोत. डेली वॉकिंग चॅलेंज अंतर्गत या चिखलदऱ्याच्या फॉरेस्टमधील ही जी वनस्पती आहे आज मित्रांनो आपण घेतलेली आहे आणि आपण आज दिग्रसला याला घेऊन येतो. धन्यवाद.
यानंतर मित्रांनो इथे आपण मुख्य चिखलदऱ्यामध्ये आता प्रवेश केलेला आहे आणि हे आपण निसर्ग बघू शकता. इथे मी एक दोन सेल्फी घेतली माझ्या मुलासोबत व हा डेली वॉकिंगचा आपला ग्रुप असतो, डेली वॉकिंगचा आपला इंस्टाग्राम चॅनल आहे व हा फेसबुकवर पण आपण पोस्ट टाकत असतो. त्याकरिता आपल्या डेली वॉकरचे जे प्रेक्षक आहेत, जे फॉलोअर्स आहेत त्यांच्यासाठी मित्रांनो हे चिखलदराचं जे दृश्य आहे मी दाखवण्यासाठी हा व्हिडिओ घेतला आहे.
तर वॉकिंगचे.
आणि मित्रांनो आता चिखलदऱ्याच्या मुख्य पॉईंटपैकी जो पंचबोल पॉईंट आहे तिथपर्यंत आम्ही जात आहोत. पूर्वी इथे डायरेक्ट गाडी जायची, परंतु आता काही इथे जिप्सी आहेत त्या, त्या लोकलच्या आपल्याला घ्यावं लागतात आणि दीड किलोमीटर आपल्याला पायी जावं लागतं, म्हणून ही काळजी आपण घ्यावी. परंतु पायी गेल्यानंतर काही लोक शॉर्टकट घेतात, तर ते शॉर्टकट न घेता मुख्य रस्त्यानेच आपण त्या ठिकाणी गेलं पाहिजे.
आणि चिखलदऱ्यातील हा जो पंचबोल पॉईंट आहे मित्रांनो, इथे जात असताना जिप्सीकडं आपण लक्ष द्या, कारण ह्या जिप्सी थोड्या म्हणजे चढ असल्यामुळं थोडे ते जोरात चालवतात, म्हणून या ठिकाणी आपण चालत असताना पायी चालत असताना देखील काळजी घेणं फार गरजेचं आहे. त्यानंतर हा पंचबोल जो पॉईंट आहे मित्रांनो, हा यामधील मुख्य जे पाच सहा पॉईंट आहेत त्यापैकी एक आहे. आणि इथे जर आवाज दिला तर पाच वेळा तो ऐकायला येतो. त्यानंतर इथे मी थोडे फोटोशूट केले. हे झाड मित्रांनो छान आहे, त्या ठिकाणी एक फोटोशूटचा आनंद घेतला. आणि त्यानंतर या ठिकाणचा हा जो धबधबा आहे या पंचबोल पॉईंटमधला छोटासाच आहे, जास्त पाणी नसल्यामुळं तो कमी प्रवाहात वाहत आहे, तो देखील छान आहे. आणि हे माकड पटकन याने उडी मारली. आणि यानंतर हा जो धबधबा आहे याची पुन्हा मित्रांनो आपण शूटिंग घेतलेली आहे. तर हा पंचबोल पॉईंट या चिखलदऱ्यातील जे मुख्य दहा पॉईंट आहेत त्या दहापैकी हा मित्रांनो एक आहे. नयनरम्य आहे आणि नैसर्गिक छटा निसर्गाने आपल्याला या ठिकाणी जे आल्हाददायक.
मित्रांनो, आज आपण चिखलदरा इथे आलेला आहे आणि चिखलदराचा हा पंचबोल पॉईंट आहे. या पॉईंटपर्यंत आता जर आपल्याला पूर्वी डायरेक्ट गाड्या येत होत्या त्या पॉईंटपर्यंत, परंतु आता डायरेक्ट येथील लोकल ज्या म्हणजे गाड्या आहेत त्याच इथपर्यंत येऊ शकतात. तर आपल्याला त्या पॉईंटपासून दीड किलोमीटर जे आहे हे अंतर आपल्याला या पंचबोलपर्यंत चालत यावं लागतं. ही तयारी आपण जर असेल तर चिखलदऱ्याला येत असताना ही बाब आपण लक्षात ठेवावी. धन्यवाद.
यानंतर आपण जे आहे तर किल्ल्याकडे चाललो आहे आणि किल्ल्याकडे जाण्यापूर्वी हा पण एक स्पॉट छान आहे मित्रांनो. हा साधारणतः तिथून एकच किलोमीटरवरती आहे आणि इथे पण छान अशी जागा आहे, पार्किंगसाठी इथे काही टेन्शन नाही. आणि इथे आपण बघू शकतो की निसर्गाने या या पॉईंटला देखील छान असा निसर्ग आपल्याला दिसतो आहे. थोडं पाणी कमी असल्यामुळं, नाहीतर इथून पण जे आहेत झरे वगैरे तर ते पाझर छान असे दिसतात, थोडे छोटे मोठे धबधबे. त्यानंतर इथे थोडा जे आहे ड्रायव्हर आपले त्यासोबत आपण सेल्फी व इतर शूटिंग या ठिकाणी घेतली. आणि त्यानंतरचं मग आपण जो आहे तर हा किल्ला जो आहे तर हा इतिहासाची साक्ष देतो आहे. तर या किल्ला आणि किल्ल्याच्या परिसरामध्ये आज पाहतो आपण की त्याची पडझड जास्त झालेली आहे व पुरातत्व विभागाने याच्या डागडुजीकडं थोडं लक्ष देणं ही काळाची गरज आहे. याही परिसरामध्ये छान पार्किंगला काही टेन्शन नाही, पार्किंग असतं, फक्त शनिवार रविवारी थोडं आपल्याला जास्त हे करता येतं. आणि त्यानंतर हा एक वॉकिंग ग्रुपसाठी आपल्या इथे आपण एक छान पाच ते सात मिनिटाची मित्रांनो शूटिंग घेतली आहे. आणि कारण या परिसरामध्ये जो प निसर्ग आहे आणि थोडं मोकळं मैदान आहे, त्यामुळं इथे छान एक आल्हाददायक आणि पर्यटकांसाठी हे पण एक ठिकाण छान आहे. आणि मग इथून याच रस्त्याने येत असताना आपण आलेलो आहे मित्रांनो देवी पॉईंटला. इथं जे आहेत तर पाळणे वगैरे आहेत, म्हातारे माणसं तरी या ठिकाणी फक्त माकडं जे आहेत देवी पॉईंटला जात असताना.
चला तर आता मंदिराच्या दिशेने सर्व भक्त या ठिकाणी येत आहेत आणि निसर्ग व अध्यात्म या दोन्हीचा या पर्यटनामध्ये मित्रांनो मला तर आवडणारा सर्वात म्हणजे मुख्य पॉईंट आहे त्यापैकी हा एक आहे देवी पॉईंट आणि त्यानंतर भीमकुंड ह्या दोन पॉईंट आणि पंचबोल हे माझे तीन फेमस आहेत. आपले कुठले फेमस आहेत ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा. इथून निसर्ग आपला आल्हाददायक दिसतो आहे आपला. मित्रांनो, देवी पॉईंट हा चिखलदरा गावापासून एक किलोमीटरवर आहे. शेवटी काही पायऱ्या उतरून इथे जाता येतं. डोंगरातील एका भुयारात ही देवी वसलेली आहे आणि तिच्या डाव्या बाजूस जो आहे तर चंद्रभागा नदीचा उगम आहे. नदीचे पाणी देवासमोरील छोट्या कुंडात जमा होऊन सरळ दरीत कोसळते. देवी पॉईंटहून जवळच मोझरी पॉईंट आहे. हे चंद्रभागा नदीचे उगमस्थान आहे. दोन मोठ्या दगडशिला एकावर एक ठेवल्यासारख्या दिसतात व त्या खालून छोटा झरा निघून चंद्रभागा नदी बनते व लांब दरीत कोसळते. तेथेच दगडाखाली चंद्रभागा देवीचे मंदिर आहे आणि तेथूनच चिखलदरा दरीचे दृश्य दिसते. हे आपण बघू शकता, दोन दगडाच्या मधून या नदीचा मित्रांनो उगम झालेला आहे आणि हे देवी पॉईंट हा भक्तांसाठी व पर्यटकांसाठी एक मेजवानीच आहे मित्रांनो. या ठिकाणी अतिशय छान असं नयनरम्य दृश्य आहे व या भागातील जे पर्यटक आहेत तर ते महाराष्ट्रातीलच नव्हे तर एम पीमधील बरेचसे पर्यटक आपल्या ह्या चिखलदऱ्याच्या पॉईंटला मित्रांनो येतात. आणि कधी पण आपण जर बघितलं तर या पॉईंटपैकी माझा हा सर्वात आवडणारा पॉईंट म्हणजे हा देवी पॉईंट आहे. आणि इथून जे मित्रांनो ही दरी आहे, ही दरी आता आपल्याला दिसते आहे. तर अशा पद्धतीने आपण चिखलदरा इथे जर आलात तर या सगळ्या बाबीचा म्हणजे वन्यजीव प्रेमी तसेच पर्यटनाची आवड असणारे सर्व जे पर्यटक आहेत. आणि मित्रांनो हा जो आहे तर या म्हणजे दगडामधून जसं पाणी येतं ते आपण बघू शकतो. तर अशा पद्धतीनं आपण बाहेर येतो त्यावेळेला इथे मित्रांनो या बदकाच्या मागे एक साप जो आहे तो धावत आहे, आपल्याला दिसतही आहे तो साप. आणि याच साईडला मग इथेच आपल्याला हा बोटिंग पॉईंट आहे. सध्या पाणी कमी असल्यामुळं पाणी थोडं जास्त असल्यानंतर इथे बोटिंग आपण करू शकतो. मला वाटते साधारणतः शंभर रुपये पर व्यक्ती या ठिकाणी घेतल्या जातात. त्यानंतर मित्रांनो हा हरिकेन पॉईंट आहे आणि हा पॉईंट इथून जो आहे तर इथे हरिकेन पॉईंट आपल्याला दीड ते दोन किलोमीटर अंतरावर असते आपल्याला दिसतो. आणि या याचं वैशिष्ट्य असं आहे, या पॉईंटपासून ज्या आपण यापूर्वी समजा चिखलदऱ्यामधील चार मुख्य जे पॉईंट बघतो तर त्यामध्ये आपल्याला हे चारही पॉईंट इथून दिसतात आणि नैसर्गिकदृष्ट्या अतिशय सुंदर असा हा परिसर आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. हरिकेन पॉईंट आणि इथूनच मग जवळ असलेलं जे काही ठिकाण आहे तर त्या पॉईंटमधील मुख्य असलेलं हे आहे.
हो
इथे मी या ठिकाणी थोडी मित्रांनो सेल्फी घेतली आणि फॅमिलीसोबत आपल्याला टाईम जर स्पेंड करायचा असेल तर निश्चितपणे चिखलदऱ्याचं प्लॅनिंग करा.
केवले इकडं हो आहे ना, एक परत
आणि शक्यतो सध्या शनिवार आणि रविवार आहे तर तो सोडून आपण इतर अन्य दिवस जर निवडला तर मित्रांनो छान एक ते आपली फॅमिली ट्रिपची प्लॅनिंग पण होईल.
पाहिजे तुम्ही
आणि या हरिकेन पॉईंटचे मित्रांनो आणखीन मी दृश्य तुम्हाला इथनं दाखवतो आहे. आणि हा जो आहे मित्रांनो स्कायवॉक, हा भारतातील पहिला स्कायवॉक असेल आणि जो मोठा असेल हा मित्रांनो. याचं बांधकाम सध्या जे आहे तर ते अपूर्ण आहे, तर काही दिवसातच हे पूर्ण झाल्यानंतर आणखीन इथे पर्यटकाची मित्रांनो गर्दी ही वाढणार आहे. आणि या सर्व या हरिकेन पॉईंटच्या जवळ वर साईडला मित्रांनो स्कायवॉक असेल. म्हणजे चिखलदऱ्यातील मित्रांनो आपण सगळे स्पॉट जे आहेत आपण बघू शकतो. या ठिकाणी अनेक पर्यटक हे आता आपल्या म्हणजे वार शुक्रवार किंवा मंगळवार असो तर त्याही दिवशी येतात. आणि मित्रांनो आता आपण जातो आहे जे चिखलदऱ्यातील नव्याने आकर्षित झालेलं भीमकुंड. <clears throat> या भीमकुंडमध्ये आपल्याला आपण बघू शकता की ट्रॅफिक आज म्हणजे शनिवार आणि रविवार नसून देखील अन्य दिवशीही आज आपण ट्रॅफिक मित्रांनो ह्या गाड्या आता साडेपाचचा टायमिंग आहे हा, तर मी आम्ही परतवाडा यायचं असल्यामुळं हा पॉईंट आम्ही शेवट केला, कारण ही सगळी माहिती जर आपल्याला असेल तर केव्हा कुठला आपण पॉईंट केला पाहिजे. तर ही ट्रॅफिक आपण बघू शकतो. तर गाडी चालवत असताना आपण काळजी घ्यायला पाहिजे. आणि हे असं वाटतं की आपण पहलगामलाच आहो का, भीमकुंडच्या साईडला इथं मुलं खेळत असतात. छान असं पृथ्वी आपली जी आहे तर आपल्याला चिखलदरा परिसरामध्ये दिसतं. ही मित्रांनो ट्रॅफिक आहे आणि ट्रॅफिकचं आपण बघू शकता की अन्य दिवशी देखील ट्रॅफिक ही बऱ्या प्रमाणात असते. आणि जी रेलचेल आहे तर यावर्षी म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी भीमकुंडला आता पुढच्या पुढे आपण बघणारच आहोत.
मित्रांनो चिखलदऱ्याला मंगळवारी देखील, शनिवार रविवारी तर गर्दी झालीच होती. ही भीमकुंडवरील गर्दी आहे. तर यामध्ये आपण बघू शकतो की पार्किंगला ज्या गाड्या आहेत तर ही सिच्युएशन मंगळवारची आहे, म्हणून येत असताना केवळ शनिवार आणि रविवारच नाही तर ह्या दीड महिना सध्या गर्दीच आहे. आणि येत असताना केवळ सॅटर्डे आणि संडेच नाही तर इतर दिवशी देखील आपण ह्या गाड्या बघू शकता की या ठिकाणी भीमकुंड या पॉईंटला किती पार्किंग आहे ते. हां ना,
ए टिकी टिकी टिकी.
आरामानं घ्या,
ओजसला काय ओजसला काही विचार न करू, ते चालत बरोबर.
व्हिडिओ पण काढू, व्हिडिओ निघते आपला, फोटो फोटो क्लिक हो जा.
चला भरू नका.
एक जन को अपन पचाएंगे नहीं क्या?
टिक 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 पे तो चलती या चलती दिन है.
नाही, स्वतःचे लेकरांचे का लेकरांच्या मोबाईल देऊन द्या.
मला द्या एक.
छान,
नाही नाही, तुम्हीच काढा, तुम्ही बरोबर काढा.
हेलो गाइस, चिखलदरा में हम जा रहे हैं भीमकुंड.
बढिया.
Let's go.
चल, झालं असतं का एवढं?
चला, आई नाही, शक्यच नव्हतं पण सर माझ्या येणं तर शक्यच नव्हतं.
वापस येणं शक्य
हा, आपण गेलो आपण मगाशी पण तसंच झालं. छान, बढिया, एक नंबर.
मस्त वाटत आहे यार. सीनरी दाखवा, सीनरी.
बघा मला, मी काढतो.
महाराज की.
जय. इकडे बघा. हा.
हा बघ इकडे, इकडे बघ, बघा इकडे. हा, इकडे बघ.
हो, हात नका लावू त्याला.
तर मित्रांनो, आपण फायनली भीमकुंडला पोहोचलेलो आहे. भीमकुंड चिखलदरात असलेले एक नैसर्गिक जलस्रोत आणि पवित्र स्थान आहे. याला निळकुंड किंवा किचकदरा असेही म्हणतात. महाभारतातील कथेनुसार भीमाने किचक नावाच्या राक्षसाचा वध केला आणि या कुंडात हात धुतले अशी आख्यायिका आहे. भीमकुंडची माहिती चिखलदरा शहरापासून साधारणतः एक ते दीड किलोमीटर अंतरावर आहे आणि हे एक नैसर्गिक जलस्रोत असून त्यात निळ्या रंगाचे पाणी आपल्याला बघावयास मिळते व यामध्ये या कुंडापासून साधारणपणे साडेतीन फूट खोल दरी आहे आणि जिचा किचकदरा असेही त्याला म्हणतात. महाभारतातील कथेनुसार भीमाने किचक राक्षसाचा वध येथे केला आणि या कुंडात स्नान केले असेही सांगितले जाते. आणि आज मित्रांनो भीमकुंड हे चिखलदऱ्यातील मुख्य आकर्षण आहे, ज्या ठिकाणी आपण बघू शकतो की हे सायकलिंग जे आहे तर याच्यामध्ये करत आहेत. आणि इथे दोन मित्रांनो दोन झरे आहेत आणि हे जे आहे तर आपण बघू शकता की या रोपवेवरून जे आहे तर मित्रांनो हे आपल्याला या टोकावरून त्या टोकावर जाता येतं आणि ह्याचा आनंद, तसेच इथे जो झोका आहे तर हे रोपवेवरून रिटर्न येत असताना अगदी छान आनंद घेत आहेत. तर ही सगळी सिक्युरिटी पण त्यामध्ये असते. परंतु मागील काही दिवसामध्ये जी सायकलिंग त्या याच्यावरती होत होती ते तारावरती, तर कुठेतरी आपल्याला ती बंद पडताना मागे काही अशा घटना आपण ऐकल्या, तर त्या टेक्निकल प्रॉब्लेम असू शकतात. तर अशा परिस्थितीमध्ये चिखलदऱ्याला पर्यटन आणि जी गर्दी वाढण्याचे मित्रांनो हा आता पोहोचलेला आहे इथं. आणि हा जो झोका आहे तर हा झोका जो आपण लिंबाच्या झाडाला बांधायचो, आता याचं स्वरूप मित्रांनो बदललेलं आहे आणि यामध्ये मग अत्याधुनिक टेक्नॉलॉजीचा वापर करून आणि हे बघू शकतो आपण की हे स्कायमध्ये आपल्याला जी झिपलाईनने मित्रांनो जे पर्यटक येत आहेत तर त्यांचाही एक वेगळा आनंद त्यांना असेल. बस या साईडला इथूनच त्याला पाठवण्यात येतं आणि हा आता जो उंच याला नेत आहेत हळूहळू, तर असं वाटलं आम्हाला एवढ्याच उंच नेणार आहे का, परंतु आणखीनही त्याला उंचावर हे मित्रांनो नेत आहेत.
आणि मित्रांनो, हा जो झोका आहे हा जुन्या काळात पण आपला झोका असायचा. तर हा आपण त्यावेळेस लिंबाच्या झाडाला बांधायचो, वडाच्या झाडाला बांधायचो, आजूबाजूच्या परिसरामध्ये असणारा. परंतु आज हा अत्याधुनिक झोका आहे. या साईडला आपण पाहतो की एक दरी आहे आणि या भीमकुंडामध्ये ह्या अत्याधुनिक म्हणजे आपल्याला सायकलिंग करायची असेल, स्कायवॉक तर साईडलाच याच्या मित्रांनो हरिकेन पॉईंटपाशी आहे. तर ह्या सगळ्या बाबी आपल्याला इथे तीन ज्या बाबी आहे तर झीप लाईन आणि ह्या या ठिकाणी अवेलेबल आहे. आणि मनसोक्त आपल्याला पर्यटनाचा जर आनंद घ्यायचा असेल तर भीमकुंड येथे गर्दी मित्रांनो बरीच असते. आता हे दोघंही मित्रांनो या ठिकाणी एन्जॉय करतायत, त्यांची आई साईडला आहे. आणि हा निसर्गाचा आणखीन भीमकुंडमधील मित्रांनो हा जो धबधबा आहे तो खरंच बघण्यासारखा आहे, मनाला तो आनंद देणारा, आल्हाददायक. आणि साईडचा परिसर मित्रांनो छान आहे. आणि साईडला जो आहे तो हा पण दुसरा एक जो आहे तर तो तोही धबधबा. आणि बाकी वातावरण मित्रांनो या ठिकाणी जे निळं पाणी आहे ते आपण साईडला बघू शकतो. अशा पद्धतीनं हा पॉईंट आणि या पॉईंटवर येणारे जे पर्यटक आहेत तर पर्यटकांची गर्दी आणि ती रेलचेल मित्रांनो या ठिकाणी सतत असते. आणि हे साईडनं येणारं जे पाणी याची पण मित्रांनो आपण शूटिंग जी घेतली आहे जिथे हात धुतले होते भीमाने. तर ह्या सगळ्या परिसरामध्ये आपण कधी प्लॅन करत आहात. आणि जे पर्यटक आहेत तर तिथे घोडा पण आहे फोटो काढायला, हा बसला आहे घोड्यावर.
इकडून घ्या.
हो, सनग्लास घेतला ना? स्माइल करा, स्माइल. ये है baby. Chikhaldara O P in the chat.
Chikhaldara O P in the chat, guys.
Yes, निसर्गामध्ये मजा येत आहे.
Enjoy in Chikhaldara.
चिखलदरा best best in monsoon.
Enjoy नाही, चिखलदरा O P in the chat असं म्हणा. म्हणा ना.
Enjoy in Chikhaldara guys.
Best Chikhaldara O P. Chikhaldara O P in the chat.
Subscribe to Yuva Margadarshan.
Subscribe to Chikhaldara. Tiger कहाँ है टाइगर?
किधर है टाइगर? टाइगर मिला ही नहीं है हमको.
वो उधर बैठा है टाइगर.
ये आ गया टाइगर.
टाइगर की फट गई.
ये ये टाइगर को देख के टाइगर की फट.
ये इतना बड़ा टाइगर, बड़े टाइगर.
मग पुन्हा मित्रांनो चिखलदऱ्याहून परत येत असताना हा हॉर्स रायडिंग जो आहे तर तो मुलांसाठी आणि सगळ्यांसाठी शंभर रुपये तो घेतो आणि आपल्याला दोन तीन मिनटाचा एक राऊंड मारून आणतो. तर हाही एक अनुभव, एक एन्जॉयमेंट आपल्याला या ठिकाणी आहे. आणि या घोड्याला जसं सांगितलं जातं मित्रांनो, तर तो सोबतचा जो व्यक्ती आहे त्याला एकदा हे करतो आणि नंतर मग त्याला जसा तो इशारा देतो त्यानुसार तो स्पीड आपल्याला पहिले विचारतात, मीडियम स्पीड पाहिजे का फास्टमध्ये, तर आपण मीडियम या ठिकाणी निवडलेला आहे. एकदा ते समोर गेल्यानंतर आपण बघू शकता की आता त्या ठिकाणी तो घोडा स्वतःहूनच चालेल. हे आता नवीन मंडळी आलेली आहे आणि दोन तीन मुलांनी तर खूप फास्ट त्या ठिकाणी हे केलं, परंतु तसं न करता एक जण तर त्या ठिकाणी पळत होता. हा बघू शकतो आपण की स्वतःच तो चालतो आहे. आणि हा बघा, हे नवीन जे काही मंडळी आहेत तर असं करत आहेत त्या ठिकाणी फास्ट चालवण्याचा प्रयत्न.
परंतु हा जो मग आता या ठिकाणी आहे तर आपण अशा पद्धतीनं जर पहिल्यांदा आपल्याला सवय नसेल तर असं हळूवारच आपण तो घोड्याचा जे आहे तर हा आस्वाद घोडस्वारीचा त्या ठिकाणी घेतला पाहिजे, जेणेकरून कुठलाही धोका, कारण आपल्याला तो अनुभव नसतो कसं उतरायचं कसं चढायचं ते तुम्हाला मदत करतात. तर अशा पद्धतीने ह्या चिखलदऱ्याचा आपण मनसोक्त आनंद घ्यायचा. आणि परतवाडा येत असताना पहिले आपण जो आहे तर पहिला पॉईंट मित्रांनो पंचबोल करून घ्यावा, त्यानंतर मग घोडस्वारी वगैरे आपल्याला येताना आता आम्ही साधारणतः येतो पाच साडेपाच वाजले असेल त्यावेळेचा हा आपल्याला अनुभव. त्यानंतर मित्रांनो मला देखील हॉर्स रायडिंग करायची होती, म्हणून कसं बसायचं ते सुरुवातीला प्रॅक्टिस नसल्यामुळं तो मदत करायचा. या घोड्याचं नाव चेतक आहे आणि चेतक हा फार शांत राहत होता. तिथे तो सांगायचं कुठे पकडायचं आणि मग हे शेवट त्याने सांगितलं की जसं आपण बाईकवर बसतो त्या पद्धतीनं इथे बसला गेला. आणि नंतर मग यामध्ये दोन्ही ज्या हुक असतात त्यामध्ये आपल्याला व्यवस्थित पाय द्यायचे आणि तिथे प्रेशर द्यायचं, ही त्याने मला माहिती दिली. तर ते प्रेशर दोन हुकामध्ये आपल्याला व्यवस्थित मित्रांनो ठेवायचं आहे. आणि घोडा चालत असताना आपलं ते कुठेही त्याचं म्हणजे अनियंत्रित होणार नाही म्हणून थोडा तिथे आपल्याला जोर द्यायचा आहे असं त्यांनी मला सांगितलं. आणि त्यानंतर मित्रांनो ही आपली घोडेस्वारी जी आहे ती मी सुरू केली आणि दोन ते अडीच मिनिट मित्रांनो यामध्ये लागले. त्यानंतर मी फोटो पण घेतले आणि थोडा वेळ आल्यानंतर त्यांनी मी त्याला म्हटलं की थोडं स्लोच घे, कारण ही आता लहानपणी बसलो होतो, परंतु त्यानंतर खूप दिवस झाले घोड्यावर न बसल्यामुळं आपण या ठिकाणी त्याला म्हटलं की थोडं तू माझ्यासोबत चाल. आणि त्यानंतर शेवट त्यांनी लास्टमध्ये सोडून दिला घोडा, तो स्वतःहून आपला चालत होता. अशा पद्धतीनं ह्या बाबीचा आपण इथे आपल्याला जे आहे ते स्कूटर पण आहेत लहान मुलाला चालवण्यासाठी, मोठ्या यांना चालवण्यासाठी, तर त्याचा ह्या सगळ्या बाबीचा आनंद मित्रांनो आपण निश्चितपणे चिखलदऱ्याला येऊन घेऊ शकता. आणि कधी आपण प्लॅन करतायत तर त्यानुसार प्लॅन करा आणि एकदा फॅमिलीसोबत जा, जेणेकरून आपला जो टाईम आहे तो आपल्याला व्यवस्थित स्पेंड करता येईल. अशा पद्धतीनं चिखलदरा हे एक नैसर्गिक आणि धार्मिक पर्यटन स्थळ आहे आणि ज्यामध्ये आपल्याला हा मनसोक्त आनंद मित्रांनो घेता येतो. आणि आता नव्याने झालेली जी झीपलाईन आहे आणि स्कायवॉक मित्रांनो बनतो आहे, तर येत्या काही दिवसामध्ये हा विदर्भाचं नंदनवन असलेला चिखलदरा निश्चितपणे पर्यटकांना आकर्षित करण्यात महत्त्वाचा आहे. आपला व्हिडिओ मित्रांनो आजचा जरी मोठा झाला तरी आपण सगळे पॉईंट आणि सगळे घाट यामध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण जर आपला व्हिडिओ पूर्ण बघत असाल तर निश्चितपणे एकदा कमेंट करायला विसरू नका, कारण मित्रांनो हा व्हिडिओ एडिट करायला मला स्वतः तीन दिवस लागले, कारण एवढा मोठा तीस मिनिटाचा व्हिडिओ बनवण्याचं मी पहिल्यांदा हा बनवत आहे, म्हणून आपण एकदा निश्चितपणे आपली कमेंट करा. त्यानंतर मित्रांनो मी या ठिकाणी खाली उतरतो आहे. खाली उतरताना देखील त्याची मी मदत घेतलेली आहे आणि जो एक छान मुलगा होता ज्याने की मला या ठिकाणी घोडस्वारीमध्ये मदत केली. तर असं या या एकदा चिखलदऱ्याला आणि घोडस्वारीचा आपण अनुभव घ्या आणि निश्चितपणे एकदा चिखलदऱ्याला भेट द्यायला विसरू नका. त्यानंतर आपण जे आहे मित्रांनो तर परत एकदा परतीच्या रस्त्याने लागलेलो आहे रिटर्न.
तर मित्रांनो, आता घोडेस्वारीनंतर परत एकदा आपण परतवाड्याच्या दिशेने पर परत येतो आहे आणि हे परत एकदा जे घाटातील दृश्य आहे, मनमोहक दृश्य आहे मित्रांनो, आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे.
परत एकदा परतीच्या रस्त्याने लागलेलो आहे रिटर्न.
निश्चितपणे पावसाळ्यात आपण यायला पाहिजे आणि एकदा तरी चिखलदऱ्याला भेट द्यायला पाहिजे. आणि ज्यांनी बघितलं नसेल त्यांनी बघा, अमरावतीवरून परतवाडा पन्नास किलोमीटर आणि तिथून पस्तीस किलोमीटर अंतरावरती मित्रांनो हे एक प्रेक्षणीय. आणि तर मित्रांनो, आता आपण हा परतीच्या मार्गाला लागलेला आहे. इथे हे मिथुनदा गावरानी मिथुनदा इथं त्या ठिकाणी सेल्फी काढत होता आणि आपण आता पुन्हा आपल्या गावाच्या दिशेने परत येतो आहे. आणि एकदा हे आल्हाददायक मित्रांनो, हा शूटिंग करण्याचा मोह दहाच टक्के बॅटरी उरत असताना गाडीत थोडं चार्जर होतं तरी देखील हा शूटिंगचा मोह आवरत नव्हता. आणि हे छान असं जे दृश्य आहे तर ते रिटर्न परतवाडा व अमरावती येताना हे आपण शूट केलेलं आहे मित्रांनो. निश्चितपणे या घोड्याचं नाव चेतक आहे आणि हा मला याच्यावर सवारी करायला आवडलं. नाव चेतक होतं जे की लक्षात राहील. आणि हे स काही काढलेले निसर्गाच्या सानिध्यातले फोटो आहेत मित्रांनो, जेणेकरून आपण विन चिखलदऱ्याचा प्लॅन करत असाल तर निश्चितपणे याला भेट द्यायला एकदा विसरू नका. हे वेगवेगळ्या पॉईंटचे काढलेले मित्रांनो फो इमेजेस आहेत. आपण कॅमेरासोबत घेऊन या किंवा आपले आजकाल चांगले मोबाईल पण आहेत. हा माझा पण मोबाईलमधून काढलेले इमेजेस आहेत. एकदा निश्चितपणे मित्रांनो चिखलदऱ्याला भेट द्या. आणि आपण हा व्हिडिओ जर आपण बघत असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.